मित्रांनो नमस्कार, मी आता आहे पैठणमध्ये एकनाथ महाराजांच्या समाधी मंदिरापाशी आणि या समाधी मंदिरापाशीच एक हार्मोनियम रिपेअरीचं दुकान आहे. आपण त्या दुकानामध्ये जाऊया. एकनाथ महाराजांच्या समाधीच्या ठिकाणीच ते दुकान आहे, तर त्या दुकानात जाऊन आपण जाणून घेऊया त्या काकांच्याकडून, आपण ओळख करून घेऊया त्यांची. जय बाबा बाबांच्या नावानं. मित्रांनो नमस्कार, मी आता आहे पैठणमध्ये. पुण्यभूमी आहे मित्रांनो पैठण आणि पैठणच्या समाधी मंदिरा शेजारीच एक हार्मोनियम रिपेरीचं दुकान आहे. महादेव मनोहर गवारे गुळचकर हे तिथं आहेत. आणि मित्रांनो खरोखर पैठण भूमीमध्ये आल्यानंतर इतकं म्हणजे इतकं सुंदर, इतकं आध्यात्मिक वातावरण आहे, इतकं सुंदर वातावरण आहे. आणि त्या पैठण भूमीच्या समाधी मंदिराच्या शेजारीच एक हार्मोनियम रिपेरी आणि संगीत वाद्यांच्या दुरुस्तीचे दुकान आहे. आणि या चांगल्या भूमीत ही सेवा जी करणारे महादेव गवारे यांच्याशी आपण आता बातचीत करूया आणि त्यांच्याविषयी जाणून घेऊया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, संत एकनाथ महाराजांच्या नावानं चांग.
या पैठण या ठिकाणी आज आमचे त्याला आपण गुरुबंधू म्हणू, आम्ही त्यांना मित्रच मानतो. ते वयाने जरी जास्त असले तरी आमचे मित्रच आहेत. म्हणजे खऱ्या अर्थाने एक उत्कृष्ट असे ते हार्मोनियम दुरुस्तीचं काम करतात. ते आमचे गवारे मामा, त्यांना आम्ही गवारे मामा म्हणतो. त्या गवारे मामांच्या दुकानात आपण आज आलेलो आहे आणि त्यांच्याकडून सुद्धा आपण काही गोष्टी नाथ महाराजांविषयी जाणून घेऊया.
नमस्कार मामा.
नमस्कार. मी महादेव मनोहर गवारी, कुळचकर. इथून माझं गाव 20 किलोमीटर आहे आणि ह्या नाथांच्या परिसरामध्ये म्हणजे पैठणमध्ये मला आज रोजी जवळजवळ 22 वर्ष होऊन गेलेत आणि ह्या ठिकाणी मी अचानकपणे आलेलो आहे.
बर बर.
परिस्थिती अशी होती की माझ्या मनातसुद्धा नव्हतं किंवा ध्यानीसुद्धा नव्हतं की मी ह्या पैठण क्षेत्रामध्ये राहील. हे माझं खूप मोठं भाग्य आहे आणि नाथ महाराजांनी मला या ठिकाणी खूप मोठा आश्रय दिला आहे. शून्यातून निर्माण केलेलं सगळं माझं जे आहे ते वास्तव्य आणि त्यांचा खूप मोठा मला लाभ झालेला आहे. आणि ह्या धंद्यामध्ये मी इथं आल्यानंतरच मी हार्मोनियम दुरुस्तीचं काम करू लागलेलो आहे.
लहानपण कुठे गेलं तुमचं सगळं?
लहानपण माझं गावी गेलेलं आहे.
गावी.
हां, लहानपण मी इथून 20 किलोमीटर गाव आहे.
इथं किती वर्षाचे असताना आला?
इथं म्हणजे एक 22 वर्ष झाले मला इथं आलेलं. म्हणजे माझ्या मुलांचे लग्न वगैरे इथंच झाले सगळे.
बर
हां, मग मुलं होते समजा अगोदर. मी याच्या अगोदर मुंबईला होतो.
बरं.
एक 10 वर्ष मुंबईला काढले.
आणि 10 वर्षानंतर ते ज्यावेळेस तिकडं मला शारीरिक काही स्वस्थ हे होईना, त्रास तिथला म्हणजे हे होईना, तर मग त्यावेळेस मी असा विचार केला की आपण आता मुंबईचं हवामान आपल्याला काही लाभत नाही किंवा म्हणजे त्रासदायक आहे.
सुरू झाला.
तर त्यावेळेस असा निर्णय घेतला आणि एक असं ठरवलं की एकतर संभाजीनगर, त्यावेळेस औरंगाबाद म्हणायचं, आणि त्या दोन भागामध्ये जाण्याचं एक इच्छुक हे केलं होतं. पण अचानकपणे जोपर्यंत मी गाडीत पूर्ण माझं सामान भरत नाही तोपर्यंत माझ्या ध्यानातसुद्धा नव्हतं की मी पैठणला जाईल.
बर
आणि अचानकपणे मी पैठणला आलो तर मी हार्मोनियम ज्यांच्याकडून दुरुस्ती आणि पहिल्यापासून माझे गुरु आहेत ते, त्यांच्याकडून भजन, वादन, पखवाज वादन, हार्मोनियम वादन, गायन हे जे काय आहे हे त्यांच्याकडूनच शिकलो. माझे गुरुवर्य प्रभाकर महाराज, प्रभाकर शिवदास चव्हाण हे त्यांनी मला हार्मोनियमचं काम शिकवलं. तर मी त्यांच्याकडे सुरुवातीला आलो तर मला रूम वगैरे काहीही नव्हती. मी एक 15 दिवस त्यांच्या रूममध्ये राहिलो. त्याच्यानंतर त्यांच्याकडून मग भाड्यानं रूम केली, इथे एक प्लॉट घेतला आणि त्या प्लॉटमध्ये नंतर स्वतःचं घर निर्माण करून मी इथं राहू लागलो. पण नंतर परिस्थिती अशी झाली की हे हार्मोनियमचं काम मला त्यांच्याकडून लाभल्यामुळं मला खूप म्हणजे इथं सेवा करण्याचं योगदान मिळालं. आणि नाथांच्या परिसरामध्ये इथं आता जवळजवळ 6 वर्ष झालेत ह्या गाळ्यामध्ये आलेलो. मी मध्ये असं ठरवलं होतं की हे पैठण सोडूनसुद्धा मला दुसरीकडे धंद्यासाठी जायचं होतं, पण नाथ महाराजांची योगायोग अशी की त्यांनी मला म्हणजे एक 2 दिवसात 8 दिवसाच्या आतमध्ये मी जाणार इथून, तर त्यावेळेस मला हा गाळा इथं दिला.
बर
लांब जाऊ नको, माझ्या चरणाजवळ ये आणि माझी सेवा कर. हे त्यांनी मला एक माझा खूप मोठा अनुभव येतो आणि खूप मला म्हणजे त्यांच्या नाथांची सेवा करायला मिळाली. त्या ह्या स्वरूपात का होईना समजा मी परमार्थ चालू आहे माझ्या माझ्या पद्धतीने, भजन कीर्तन श्रवण वगैरे. आता आणि आमची एक पायी दिंडी असती पंढरपूरहून, त्याचा मी एक चालक म्हणून आहे. तर ह्या वर्षी 9वं वर्ष होतं आमचं दिंडीला, तर चालक म्हणून 9 वर्षापासून मी ते काम बघतोय. तर त्यांची काहीतरी इच्छा असेल त्यामुळं त्यांनी मला बाहेरसुद्धा जाऊ दिलं नाही. त्यांच्याकडून मला काहीतरी म्हणजे माझ्याकडून काही सेवा करून घ्यायची असेल त्यांना, हा, त्यामुळं त्यांनी खूप मोठी माझी हे केलेली आहे.
करून घ्यायचं असेल. खरं खरं. आता इथं काय काय सेवा आहेत तुमच्याकडे?
इथं आता मी हार्मोनियमचं काम करतो, रिपेअर पण करतो. पहिलं थोडं नवीन पण बनवत होतो, पण कारागीर वगैरे दुसरं कोणी नसल्यामुळं मी एकटाच बनवणार असल्यामुळं तर नवीनचं काम थोडंसं कमी केलं आणि रिपेअरमध्ये थोडंसं ध्यान लावलं. कारण रिपेअरमध्ये कसं आहे, 2 पैसे मिळतात. आणि दुसरं पखवाजाचं काम करतो.
तबल्याचं काम करतो. म्हणजे बाकी जे आहेत ते थोडे थोडे सगळ्या कला अवगत झालेले आहेत
बरोबर. अवघड झाले.
चांगल्या प्रकारचे हार्मोनियम आणि पखवाज या ठिकाणी तयार करतो.
नाथांच्या.
बरं बरोबर.
हां, आणि माझ्याकडून जवळजवळ आता 4-5 जिल्हे जवळजवळ सगळे काम माझ्याकडे येतात.
बरं.
तर त्यांचा मी म्हणण्यापेक्षा दुसऱ्यांनी प्रतिसाद दिला म्हणजे हे खूप आपल्याला चांगलं आहे. आणि माझी एकच इच्छा आहे की प्रत्येकाचा पैसा तर कोणीही मिळवतो आणि कुठल्याही परिस्थितीने मिळवतं, कशाही पद्धतीने मिळवतं, पण आपल्याकडून गिऱ्हाईकाचं समाधान किंवा गिऱ्हाईक हे भगवंत स्वरूप आहे आणि त्यांचं समाधान आपल्याकडून झालं पाहिजे, अशा पद्धतीनं माझं एक स्वतःचं मत आहे. आणि त्यांना खुश ठेवणं हे माझं खूप मोठं मी एक सगळ्यात हे धरतो, त्याला ग्राह्य धरतो.
हं.
आणि त्यांना सर्वांना माझ्याकडून अजिबात नाराज नाही झालं पाहिजे, कामाच्याही बाबतीत आणि कुठल्याही बाबतीत माझ्याकडून अपशब्दसुद्धा जाऊ देत नाही मी. शक्यतो त्यांचं समाधान करण्याचं मी कार्य करतो आणि नाथांच्या चरणी सर्व काम हे त्यांच्या पायावर ठेवून हे काम माझा उद्योग चालू आहे आणि खूप व्यवस्थित आहे. मध्यम स्वरूपात आहे, एकदम चांगल्या पण नाही, पण मध्यम स्वरूपात आहे. त्याच्यातच मी खूप आनंदी आहे आणि खूप खुश आहे.
बकरे आले होते.
हा, पूर्ण म्हणजे त्यांचं पूर्ण बकऱ्या, त्यांचं पूर्ण कॅम्प वगैरे.
हं.
तर आमच्या बाजूला आमच्या शिवालाच एक पाथरवाला म्हणून गाव आहे, त्या पाथरवाल्याच्या फाट्यावरती तिथं होते ते.
हं, हं.
आम्ही चालता बाहेरून दर्शन घेतलं आणि पुढं आलो.
बरोबर. बरं.
कारण जवळजवळ ते तेवढ्या जाग्यात 8 दिवस होते ते, 8 दिवस होते ते 2-3 जागा.
बरं. जय बाबा. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ.
वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. पुण्यावरून घोडेगाव मार्गे जायचं, घोडेगाव मार्गे जाणार गाडीने शनी शिंगणापूर फाट्यावर उतरायचं हायवेला. तिथून काय जवळ रिक्षा वगैरे तिथून काही भेटेल.
निघाय सर.
हो, चला.
चहा वगैरे घेऊन आलो.
नाही, नको नको, चहा काय वेळ झाला आहे खूप, लांब जायचं आहे खूप जरा.
का बरं? हां, तुम्हाला शनी शिंगणापूरला जायचं आता ना?
होय, तिथून कोल्हापूरला जायचं.
बरं बरं बरं. म्हणजे शनी शिंगणापूर करून तुम्हाला कोल्हापूरला जायचं.
कोल्हापूरला जायचं.
अच्छा.